C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
मुझे बोलने का काम ही नहीं.
नगर परिषदेची रणधुमाळी काही थोड्याच दिवसात सुरू होणार असून पक्षांतर्गत इच्छुक उमेदवारांनी मतदारांच्या भेटीगाठी घेणे सुरू केले आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक असलेल्या दमदार उमेदवार संध्या विजय कोठारी यांनी आपली उमेदवारी मजबूत करण्यासाठी भेटी घेतल्याचे सांगितले. आज तीन नोव्हेंबर रोजी शहराच्या आठवडी बाजाराचे औचित्य साधून डीपी रोडवरील व्यापारी बांधवांच्या त्यांनी भेटीगाठी घेतल्या. त्यांच्या समस्या जाणून घेत नगरच्या विकासाचे व्हिजन त्यांच्यासमोर ठेवले. तसेच आगामी नगर परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन देखील त्यांनी केले. तसेच पक्षाने जबाबदारी दिल्यास नगराध्यक्ष पदाकरिता आपण तयार असल्याचे देखील CCN न्यूजला सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर सौ संध्या विजय कोठारी. आज आम्ही सर्व महिलांनी Chikhli येथील आठवडी बाजारात सगळ्यांच्या भेटीगाठी घेतल्या आणि सगळ्यांना असे आवाहन केले की न आता होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीत ज्यांना ज्यांना उमेदवारी मिळेल, भा भारतीय जनता पार्टीतर्फे ज्यांना ज्यांना तिकीट देण्यात येईल त्यांच्या मागे सर्वांनी पूर्ण ताकदीशी उभे राहावे आणि त्यांना सगळ्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे.
तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे का?
हां, जर पक्षाने मला ही जबाबदारी दिली तर मी जरूर चांगल्या रीतीने ती पार पाडेन. धन्यवाद.
CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.